मुंबईपासून हाकेच्या अंतरावर raigad जिल्हा असल्याने मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदार हे raigad जिल्ह्यात जमिनी खरेदी करत आहेत. मात्र अनेक गुंतवणूकदारांना लाखांचा गंडा एजंटने घातल्याच्या घटना उघड झाल्या आहेत आणि त्याबाबत तक्रार गुन्हाही पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आहे. असा एक प्रकार माणगावमध्ये घडला आहे. मौजे कुशेडे गावातील श्रीमती स्टेला विल्यम डिसुजा या महिलेच्या नावे असलेली 17 हेक्टर जमीन त्यांचे खोटे कागदपत्र तयार करून त्यांच्या सहमती नसताना परस्पर विक्री केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. त्यामुळे माणगाव तालुक्यात जागा विकत घेणार असाल तर सावधान राहा, फितूर एजंटपासून दूर राहा. माणगाव तालुक्यात असे अनेक प्रकार जमिनी विक्रीबाबत घडले आहेत, तर त्यामुळे थोडे जपून व्यवहार करा. श्रीमती स्टेला डिसुजा यांनी माणगाव पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार दाखल केली असून त्यानुसार सुशील शिंदे आणि त्यांच्या 3 साथीदारांवर गुन्हा दाखल झाला आहे.